झालेली होती. मी शुगरसाठी खास हे चालू केलेलं, पण त्याच्याबरोबर मला पिरियड प्रॉब्लेम्स, माझी टाचदुखी, माझा पित्ताचा त्रास हे सगळे होतेच, पण एवढं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. फक्त शुगर आहे, शुगर आहे, शुगर आहे म्हणून मी शुगरसाठी फक्त हे चालू केलं. आपलं फ्युअल चालू केल्यानंतर मला शुगरमध्ये तर रिझल्ट आलाच. माझ्या आता पूर्णपणे गोळ्या बंद आहेत. परत टाचदुखीचा प्रॉब्लेम माझा गेलेला आहे. माझं पिशवीचं ऑपरेशन करायला सांगितलेलं ते सुद्धा माझं कॅन्सल झालेलं आहे. पित्ताचा त्रास पूर्णपणे थांबलेला आहे. आमच्या घरात आम्ही सात जण आहेत. आम्ही सातही जण हे फ्युअल इंटेक करत आहे. आणि माझी मुलगी पैलवान आहे, ती सुद्धा याच्यामध्ये म्हणजे इन्व्हॉल्व झालेली आहे जास्त करून. तिला पोलीस भरतीसाठी ट्राय करायला लागल्या, त्याच्यासाठी सुद्धा तिला आपलं एनर्जी ड्रिंक असू दे, ट्वेंटी फोर हायड्रेट असू दे, हे सगळं खूप उपयोगाचं ठरत आहे. आणि ह्याच्यामध्ये गाईड करायला आम्हाला मोळके सर, साखरवाल्या मॅडम यांनी आम्हाला खूप छान पद्धतीनं गाईड करून ह्यामध्ये आमचा रिझल्ट काढून दिलेला आहे.
ओके मॅडम, पिरियडचा प्रॉब्लेम जो होता तो म्हणजे काय होता?
पिरियड्स पण माझं तीन महिन्यातून एकदा पिरियड्स व्हायचे. आणि
नॅचरल व्हायचे का?
हा, नॅचरल व्हायचे, पण तीन महिन्यातून एकदा. तीन महिन्यातून एकदा झाल्यामुळे मग ते मला तिसऱ्या महिन्यात झाल्यामुळे मला खूप त्रास व्हायला लागला तो. मग डॉक्टरांना दाखवलं, तिथे सोनोग्राफी वगैरे झाली. त्यांनी सांगितलं की तुमचं ब्लडिंग बाहेर होत नाही, पण आतल्या आत होऊन त्याचा गाठ झाली, लगदा साठलाय रक्ताचा म्हणून सांगितलेलं. मग त्याच्यासाठी तुम्हाला पिशवीच पहिला काढायला पाहिजे आणि मग ते सगळं स्वच्छ करायला पाहिजे. जवळजवळ लाख दीड लाख रुपये खर्च आहे म्हणून सांगितलेलं, म्हणजे क्रिटिकल आहे थोडक्यात असं म्हणून सांगितलेलं त्यांनी. पण मी औषधं घेत होते, महिन्याला जवळजवळ तीन हजारची औषधं मला ते देत होते, पण तरी सुद्धा माझं महिन्याला पिरियड्स येत नव्हते. औषधं खाऊन सुद्धा तीन महिन्यातूनच व्हायचे, महिन्याला व्हायचेच नाहीत. आणि जसं मी हे फ्युअल चालू केलं, मी शुगरसाठी चालू केलं, मी पहिलाच म्हटलं मी शुगरसाठी चालू केलं, माझं पिरियडचं एवढं माझं काही एवढं हे नव्हतं माझ्या डोक्यात, काय मी गोळ्या खातोय होतंय असंच होतं. आणि ते ह्याच्यासाठी शुगरसाठी चालू केल्यावर ते आपोआपच माझं महिन्याला रेग्युलर पिरियड चालू झाले. मग मी ते इंग्लिश औषधच बंद केली आणि आता जवळजवळ दीड वर्ष झालं मी एकही इंग्लिश गोळी खाल्लेली नाही पिरियडसाठी. माझं महिन्याला तारखेला पिरियड्स होतं.
Yes, okay. हे एक. आणि डायबिटीसची औषधं किती वर्ष खात होता?
डायबिटीजच्या औषधं जवळजवळ आठ ते नऊ वर्ष मी खात होते.
हम्म, आठ नऊ वर्षातलं ज्या वेळेला तुम्ही हे सगळं स्टार्ट केलं, हे बघा, डायबिटीस हा लाईफस्टाईल डिसीज आहे. लाईफस्टाईल चेंज केल्यानंतर आपण आपलं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. ऍक्च्युली डायबिटीस मध्ये लोकांना सारखं सारखं खावं असं वाटतं, कारण का की आपण कार्ब्स खातो, गरम ते सगळं जादा शुगर ही होतं आणि त्याच्यामध्ये ते लवकर संपून जातं, म्हणून सारखं सारखं खात असतो आणि आपल्याला हे करावं लागतं. आठ दहा वर्षातला डायबिटीस माहेश्वरी ताई किती दिवसात कमी व्हायला सुरुवात झाली?
झाली मॅडम, दोन ते तीन महिन्यात मला हळूहळू रिझल्ट यायला चालूच झालेला. म्हणजे कमी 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 व्हायला लागलेलंच.
हं.
पण जरासं इकडे तिकडे म्हणा, कार्यक्रम आले, काय झालं, ह्याच्यामध्ये जरासं माझं मागे पुढे झालं, त्याच्यामुळे जरासं लेट झालं. या आता तीन ते चार महिने झाले माझे पूर्णपणे माझी गोळी बंद आहे शुगरची.
ओके. हा, म्हणजे सुरुवात झाली दोन महिन्यांनी आणि परत पूर्ण बंद झालं एक वर्षभरात.
हा. होय, एक वर्ष लागलंच मला ते.
Yes, okay. आठ नऊ वर्षासाठी आठ नऊ महिने तर द्यायलाच पाहिजेत ना, कारण आणि पूर्णपणे बंद. आता बिलकुल औषधं न घेता चेक करताय म्हणजे?
होय होय मॅडम, होय. आता नॉर्मलच आहे, शुगरच नॉर्मल आहे. परत आमच्या मिस्टरांचा रिझल्ट खूप छान आहे, पण त्यांनी म्हटल्यात मी आत्ता सांगणार नाही, माझं बारा सत्तावीस डिसेंबरला बर्थडे आहे, त्या दिवशीच मी माझा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे.
ओ अशोक, ओ अशोक सर, अशोक सर, सत्तावीस डिसेंबर किती लांब आहे, काय त्याचा संबंध आहे?
त्यांचा तर रिझल्ट एक नंबर आहे.
तोपर्यंतचा रिझल्ट अजून ग्रेट येणार की. मी तुम्हाला सांगू काय, अशोक सर बोलायला की नाही असं असं अमोरासमोर बोलतात, त्यांना याच्यावर बोलायला नको असते, तोपर्यंत प्रॅक्टिस करणार आहेत आणि मग बोलणार आहेत, म्हणून म्हणायला लागलेत ते.
मॅडम मॅडम आयडीला येऊस तर थांबणार आहे, अजून दोन किलो आयडीला येणार आहे.
ओ आयडियलचा काय संबंधच नाहीये ना. आता पहिला मेन म्हणजे जाऊ दे की त्यावेळेला
छान आल्यात. आता कालच मी मशीन आलं, दोन दिवस झालं आमचं नवीन, कालच मी चेक केलं.
हम्म
माझं पहिल्यांदा मी तुमच्या घरी आलेले त्यावेळी तिथे चेक केलेलं, माझं वय दहा वर्षांना मोठं दाखवत होतं.
हम्म
आणि आता एवढं दिवस आले की आता फक्त दोन वर्षाने फक्त, म्हणजे माझं चाळीस चालू आहे रनिंग, आता बेचाळीस दाखवतंय.
हम्म. ओके. ह्याच्यात ह्याच्यात तर हा जो आनंद आहे ना माहेश्वरी ताई, तुमच्या चेहऱ्यावर पण दिसायला लागलाय. कारण आपण ज्यावेळेला हेल्थ चांगली होते, हेल्थ इम्प्रूव्ह होते ना, त्यावेळेला आपण भरपूर हॅपी असतो, अख्खी फॅमिली हेल्दी आणि हॅपी होते. की एखाद्याचा डायबिटीज जातो, माहेश्वरी डंकेताई म्हटल्या की पिरियडचा प्रॉब्लेम तीन महिने गोळ्या खाल्ल्यानंतर पिरियड तीन महिन्यानं होत होते, ते नॅचरली व्हायला लागले. कुणाचा डायबिटीज जातोय, कुणाच्या पोटात कोलायटिस हा खूप डेंजर प्रॉब्लेम आहे, अशा ताईंचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय, ऍसिडिटी जाते, इतके प्रॉब्लेम्स आहेत. थायरॉइड प्रॉब्लेम आजच्या स्पीकर आहेत, त्यांचा थायरॉइडचा प्रॉब्लेम त्यांच्याच तोंडाने ऐका की हे सगळे सॉल्व्ह होतात.